कुणाला पण मत द्या, पण मतदानाला अवश्य जा. कुणाला पण मत द्या, पण मतदानाला अवश्य जा. धरण कोरडं पडावं तसं घसा जर कोरडा पडला ना तर 10 दिवसांनी आलेलं पाणी गाळून बाटलीत भरा, पण मतदानाला अवश्य जा. रस्त्यावरच्या खड्ड्यामधून गाडी जपून चालवा. सावलीसाठी झाडं रस्त्याच्या दुतर्फा नसतीलच, छत्री टोपी सोबत न्या, पण मतदानाला अवश्य जा. कांदा निर्यात झाला असेल नसेल, एक कांदा सोबत न्या. ते कसं मारतात उड्या, तसं उघड्यावरच्या गटारांवर इकडून तिकडे अशा मस्त पद्धतशीर उड्या मारा. रस्त्यावरच्या मध्यावर गटाराचं चेंबर असं वर आलेलं असेल, त्याचं झाकण तुटलेलं असेल, चुकलेल्या स्लोपमुळे रस्त्यावर गटारांचं पाणी साचलेलं असेल, त्याला ओलांडून जा, पण मतदानाला अवश्य जा. दोन्ही धर्मांचे दाढीवाले, दोन्ही धर्मांचे दाढीवाले कंबरेत वाकून तुमचं स्वागत करतील. कधी न दिसणारे तुमच्या पायाशी अक्षरशः लोटांगण घालतील. कधीतरी स्वतःला भाव मिळतोय राजे हो, हरकत काय, मतदानाला अवश्य जा. आल्यावर भाव न मिळालेल्या सोयाबीनची भाजी करून खा, पण मतदानाला अवश्य जा. जिथे तुमची मुलं कधीच नाही गेली अशा ठिकाणी असंख्य पोरं जिथे अजूनही नाईलाजानं का होईना शिकतात, अशा पत्र्याच्या गळक्या पडक्या शाळेत मतदानाचं बूथ असेल, पटांगणात घाणीचा वास असेल, नाकावर रुमाल लावून जा, पण मतदानाला अवश्य जा. तिकडे लाईट गेलेली असेल तर हातपंखा सोबत न्या, घाम पुसायला रुमाल उपरणं सोबत बरोबर असू द्या. अरे दिवस रात्र तुमच्यासाठी झटणाऱ्या, उठता बसता तुमचाच विचार आणि विकास करणाऱ्या त्या बिचाऱ्या उमेदवारांसाठी मतदानाला अवश्य जा. बाकी निवडून कोणीही येवो, आहे की नाही, बाकी निवडून कोणीही येवो, आपल्याला कुठे काय फरक पडणार? आपले प्रश्न वर्षानुवर्ष तसेच कोण कशाला सोडवणार? आज या पक्षात तर उद्या त्या पक्षात, मुक्काम पोस्ट बदलत राहील, विकास फाट्यावर मारून निवडणूक पुन्हा पुन्हा येत राहील. आपण फक्त स्वप्नात रमायचं, आपण फक्त स्वप्नात रमायचं, कधी जातीवरून तर कधी धर्मावरून पेटायचं. नोकरी बिकरी मिळेल तेव्हा मिळेल, पण सभांना मात्र उन्हात तिष्ठत बसायचं. अस्मिता भावना महत्वाच्या म्हणायच्या, रस्ते रेल्वे पाणी बागा फक्त अजेंड्यापुरतं छापायच्या. अरे होर्डिंगवर झळकलेला, अरे होर्डिंगवर झळकलेला दारापर्यंत 5 वर्षातून एकदाच तर येतोय, त्याच्यासाठी तुम्ही इतकासा तरी उचला बोजा. अरे मतदार राजांनो, मतदानाला अवश्य जा.
रिक्षातून नेतील, दारू देतील, मटणाचेही तुकडे शिजतील, रात्री घरात मेंबर मोजून नोटा सुद्धा घरपोच पोचतील. अरे काल्या मिठाला तरी जागा बाबांनो, मतदानाला तरी अवश्य जा, मतदानाला तरी अवश्य जा.